नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळ यामध्ये ज्या विद्यार्थ्यांनी अर्ज भरलेले होते आणि मैदानी चाचणी दिलेली होती त्यांची आता गुणाची यादी लावण्यात आलेली आहे. ज्या ज्या विद्यार्थ्यांनी चाचणी दिलेली आहे आणि बारावीचे मार्क्स याच्या आधारावर तुमची गुणाची चाचणी लावण्यात आलेली आहे. तर पहा, तर आता आपण पाहणार आहोत की यामध्ये कोणकोणत्या एस आर पी एफ गटांनी यादी लावलेली आहे. तर अगोदर आहे Jalna S R P F गट, गट क्रमांकातील जालना. तर यामध्ये तुम्ही पाहू शकता वीस ऑगस्ट ते चोवीस ऑगस्ट रोजी जे उमेदवार राज्य राखीव पोलीस बलगट क्रमांक तीन जालना येथे निकष पडताळणी चाचणीसाठी हजर होते त्यांपैकी उंची, छाती, वजन, वय, कागदपत्र इत्यादी निकष पूर्ण करणाऱ्या उमेदवाराचे बारावीत उत्तीर्ण टक्केवारी आणि धावण्याच्या चाचणीमध्ये प्राप्त केलेल्या गुणाची यादी, म्हणजे तुम्ही जे काही मैदानी चाचणी दिलेली होती त्या आधारावर आणि बारावीचे टक्केवारी याच्या आधारावर तुमची गुणवत्ता यादी तयार करण्यात आलेली आहे. तर पहा, या ठिकाणी सिरियल नंबर दिलेला आहे, या ठिकाणी ॲप्लिकेशन I D दिलेला आहे म्हणजे तुमचा I D, नंतर ॲप्लिकेशन नेम, नंतर आहे बारावीच्या बेसवर तुम्हाला मिळालेले गुण, म्हणजे बारावीची टक्केवारी मिळालेली होती तुम्हाला त्या बेसवर तुम्हाला मिळालेले गुण आणि रनिंगमध्ये मिळालेले मार्क तुम्ही यामध्ये पाहू शकता ऐंशी मार्क या विद्यार्थ्याला मिळालेले आहे. ठीक आहे, संपूर्ण यादी मित्रांनो तुम्हाला पाहावी लागेल. तुमच्याकडे जर तुमचा सिरियल नंबर किंवा ॲप्लिकेशन नंबर असेल तर तुम्हाला ही यादी लवकर पाहता येणार आहे. तर आपण जी यादी पाहत आहोत त्या एस आर पी गट क्रमांक तीन जालना याची ज्या विद्यार्थ्यांनी वीस ऑगस्ट ते चोवीस ऑगस्ट दरम्यान चाचणी दिलेली होती त्यांची यादी आहे मित्रांनो, त्यांची गुणवत्ता यादी लावण्यात आलेली आहे. तर यामध्ये पहा, सदरची यादी ही अंतिम गुणवत्ता यादी समजण्यात येऊ नये. तर ही जी यादी आहे मित्रांनो तात्पुरत्या स्वरूपाची समजावी, अंतिम समजायची नाही. ठीक आहे, संपूर्ण यादी या ठिकाणी लावण्यात आलेली आहे, तुम्ही यामध्ये संपूर्ण यादी पाहू शकता. तर ही यादी पाहताना मित्रांनो तुम्हाला तारीख पाहावी लागेल. तुम्ही ज्या तारखेला चाचणी दिलेली आहे मैदानी चाचणी त्या तारखेत तुमची यादी नाव पाहायचं. ही यादी पाहा, आपण तेवीस ऑगस्टची यादी पाहत आहे. तेवीस ऑगस्टला एवढ्या विद्यार्थ्यांनी चाचणी दिलेली होती आणि त्यांची यादी या ठिकाणी लावण्यात आलेली आहे. बऱ्याच विद्यार्थ्याला यामध्ये शंभरपैकी शंभर मार्क्स पण देण्यात आलेले आहे. संपूर्ण यादी मित्रांनो तुम्हाला बरोबर पाहावे लागेल. तर पहा, यामध्ये एस आर पी गट क्रमांक तीन जालना यांनी निकाल लावलेला आहे. नंतर एस आर पी गट क्रमांक चार यांनी हा निकाल लावलेला आहे. नंतर एस आर पी गट क्रमांक पाच यांनी पण हा निकाल लावण्यात लावलेला आहे आणि एस आर पी गट क्रमांक सहा यांनी पण हा निकाल लावलेला आहे आणि एस आर पी गट क्रमांक चौदा यांनी पण आपला निकाल लावलेला आहे. म्हणजे या पाच एस आर पी गटांनी निकाल लावलेला आहे. ज्या विद्यार्थ्यांनी वीस ऑगस्ट ते चोवीस ऑगस्ट दरम्यान चाचणी दिलेली आहे त्यांनी हा निकाल जाहीर केलेला आहे आणि तुम्ही जर चाचणी दिलेली असेल तर हा निकाल तुम्हाला पाहता येणार आहे. तर या काय करावं लागेल तुम्हाला बघा, या साईट दिलेली आहे मित्रांनो, या साईटवर जाऊन ते तुम्हाला संपूर्ण यादी पाहता येणार आहे. साईट ओपन करायची, ओपन केल्यानंतर तुम्हाला रिक्रुटमेंट टॅब मिळणार आहे. त्या रिक्रुटमेंट टॅबवर क्लिक केल्यानंतर पहा, ते रिक्रुटमेंट टॅब दिलेला आहे, यावर क्लिक करायचं. यावर क्लिक केल्यानंतर तुम तुमच्याकडे असं इंटरफेस ओपन होणार आहे आणि ह्या तुम्हाला निकाल पाहता येणार आहे. तर आता आपण पाहणार आहोत की एस आर पी ग्रुप चौदा याचा निकाल तुम्ही कसा पाहणार आहे. तर पहा, या ठिकाणी व्ह्यू पी डी एफ दिसते, यावर क्लिक करायचं.
यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला ते पी डी एफ तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड होऊन जाईल. ओपन केल्यानंतर तुम्हाला संपूर्ण निकाल दिसून जाईल. तर पाय एस आर पी एफ गट क्रमांक चौदा औरंगाबाद वीस ऑगस्ट ते तेवीस ऑगस्ट ज्या दरम्यान विद्यार्थ्यांनी चाचणी दिलेली आहे त्यांचा निकाल यांनी जाहीर केलेला आहे. संपूर्ण निकाल तुम्हाला पाहावा लागेल. हा निकाल पाहताना तारीख पाहायची, तारीखनुसार निकाल लावलेला आहे. म्हणजे वीस ऑगस्टला ज्या विद्यार्थ्यांनी एक्झाम दिली त्याची यादी वेगळी आहे, नंतर एकवीस ऑगस्टला ज्या विद्यार्थ्यांनी एक्झाम दिली त्याची यादी वेगळी आहे. बरोबर निकाल मित्रांनो पाहायचा. तर मित्रांनो संपूर्ण निकाल तुम्हाला या साईटवर जाऊन डाउनलोड करता येतो. जर नाही समजलं तर इंस्टाग्राम मला एस एम एस करायचा, मी संपूर्ण निकाल तुम्हाला सेंड करून टाकेल. तुम्हाला कोणत्याही गट क्रमांकाचा निकाल लागत असेल तर इंस्टाग्राम मला एस एम एस करायचा, मी तुम्हाला संपूर्ण निकाल सेंड करून टाकेल. इंस्टाग्रामची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईल, मला फॉलो करायचा आणि एस एम एस करायचा आणि कोणता जो निकाल लागत असेल मला एस एम एस करून सांगायचा, मी तुम्हाला त्याची पी डी एफ सेंड करून टाकेल. ठीक आहे मित्रांनो, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.